Hi hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजनची पूजा कशी मांडलेली आहे ती दाखवते. तर मी चौरंगावरती लाल रंगाचा कापड अंथरलेला आहे, त्याच्यावरती लक लक्ष्मी कुबेरची मूर्ती, कलश स्थापना, पंचोपकारी पूजेसाठी लागणारं आपलं साहित्य, धूप दीप, तेलाचा दिवा, तुपाची आरती आणि के छोटीशी केरसुणी ठेवलेली आहे लक्ष्मीची, ती नवीनच घ्यायची. त्यात लक्ष्मीची मूर्ती, पाच प्रकारची फळं, या अशा रीतीने मी माझी मांडणी केलेली आहे. आणि त्यात नैवेद्य, लाह्या बत्ताशे, परत आपलं सोने तुमच्याकडे जे असेल ते, पूजेसाठी प रुपये नाणे थोडे त्याच्यामध्ये, परत अजून तुम्ही लाह्या बत्ताशेचा प्रसाद आणि पं पूजेसाठी पंचामृत तयार केलं आहे. तर पंचामृतामध्ये पाच वस्तू टाकलेल्या आहेत, दूध, दही, तूप, साखर, मध हे आणि लक्ष्मीनारायणचा फोटो, कलश स्थापनामध्ये नागवेलचे पानं, झेंडूची फुले. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.